पुण्यातला खराडी परिसर IT hub म्हणून ओळख असलेल्या खराडीत मोठमोठ्या IT कंपन्या आहेत. या कंपन्यांमध्ये फक्त महाराष्ट्रच नाही तर देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेले हजारो लोक काम करतात. याच IT विश्वाला सुन्न करणारी एक घटना 2009ला घडली, ज्यामुळं अख्खा महाराष्ट्र हादरला. खराडीतल्या एका IT कंपनीत नयना पुजारी ही 28 वर्षांची सॉफ्टवेअर इंजिनियर महिला काम करायची. नयना रोज सकाळी 9 वाजता खराडी इथे ऑफिसला जायची आणि संध्याकाळी 7-7:30ला कंपनीच्याच बसनं ऑफिसहून घरी यायला निघायची. हे तिचं नेहमीचं रुटीन होतं. पण 7 ऑक्टोबर 2009ला तिच्यासोबत जे झालं त्याचा विचार तिनं किंवा तिच्या पतीनं स्वप्नातही केला नव्हता. नयनाची त्या दिवशीची एक चूक तिच्या जीवावर बेतली आणि वयाच्या अवघ्या 28व्या वर्षी नयनाला आपले प्राण गमवावे लागले. 7 ऑक्टोबर 2009ला नयनासोबत नक्की काय घडलं, तिच्यावर अत्याचार करून तिची हत्या करणाऱ्या नराधमांचं पुढं काय झालं, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. 2006ला नयना आणि अभिजित पुजारी यांचं लग्न झालं. लग्नानंतर दोघांचीही नोकरी पुण्यात असल्यानं 2007ला ते पुण्यातल्या कात्रज परिसरात राहायला आले. कात्रजपासून 15 ते 20 किलोमीटरवर असलेल्या खराडी इथल्या सिनिक्रॉन IT कंपनीत नयना कामाला होती. रोज सकाळी 9 वाजता ऑफिसला जायचं आणि संध्याकाळी 7-7:30ला ऑफिसच्या बसनं घरी परत येणाऱ्या नयनाला 7 ऑक्टोबर 2009च्या संध्याकाळी ऑफिसमधून निघायला थोडा उशीर झाला. त्यामुळं ज्या ऑफिस बसनं ती ड्रॉप घ्यायची ती तिची बस त्या संध्याकाळी चुकली. त्यामुळं खराडी बायपासकडं ती बस किंवा रिक्षाची वाट बघत उभी होती. संध्याकाळी साधारण 8च्या सुमारास तिनं आपल्या पतीला फोन केला, माझी ऑफिसची बस चुकली आहे, त्यामुळं मी रिक्षा किंवा बसची वाट बघते, त्यामुळं मला यायला थोडा उशीर होईल, असं तिनं आपले पती अभिजित पुजारी यांना सांगितलं. नयना घरी जाण्यासाठी वाहनाची वाट बघत असतानाच एक इंडिका गाडी तिच्यासमोर येऊन थांबली. या गाडीमध्ये योगेश राऊत आणि त्याचे दोन मित्र महेश ठाकूर आणि विश्वास कदम असे तिघजण होते. राऊत हा मूळचा खेड तालुक्यातल्या गोळेगावचा. मोठमोठ्या IT कंपन्यांना लागणाऱ्या गाड्यांवर तो ड्रायव्हर म्हणून काम करायचा. नयना काम करत असलेल्या सिनिक्रॉन कंपनीसाठी तो गाडी चालवायचा. त्यानं नयनाला घरी सोडण्यासाठी लिफ्ट ऑफर केली. ऑफिसच्या गाडीवरचा ड्रायव्हर असल्यानं नयनानं योगेशला पाहिलं होतं. बस किंवा रिक्षा मिळत नसल्यानं आणि घरी जायला उशीर होत असल्यानं नयनानं योगेशकडून लिफ्ट घ्यायचं ठरवलं आणि ती इंडिका गाडीत बसली. तीच नयनाची सगळ्यात मोठी चूक ठरली. योगेशनं माणुसकी म्हणून तिला लिफ्ट ऑफर केल्याचं तिला वाटलं आणि तिनं त्याच्यावर विश्वास ठेवला. पण योगेश आणि त्याच्या दोन्ही मित्रांच्या डोक्यात मात्र नयनाबद्दल राक्षसी विचार नाचत होते. खराडी बायपासहून नयनाला घेऊन योगेश आणि तिचे मित्र निघाले. गाडी हडपसर मार्गे कात्रजला जाणं अपेक्षित होतं, पण गाडी कात्रजच्या बाजूनं न नेता योगेशनं ती वाघोलीच्या दिशेनं वळवली. तेव्हा नयनाच्या मनात शंकेची पाल चुकचुकली.
गाडी कात्रज सोडून वाघोलीकडे नेण्याचं कारण नयनानं योगेशला विचारलं तेव्हा मित्राला सोडण्याचा बहाणा योगेशनं सांगितला. पण योगेश आणि त्याच्या मित्रांच्या वागण्यावरून नयनाचा संशय वाढला आणि तिनं योगेशला जाब विचारायला सुरुवात केली. तेव्हा योगेशनं वाघोलीत एका निर्जन स्थळी गाडी उभी केली आणि चाकूचा धाक दाखवून योगेश, महेश आणि विश्वास या तिन्ही नराधमांनी नयनावर अत्याचार केले. नयनाच्याच कंपनीत काम करणाऱ्या राजेश चौधरीलाही योगेशनं बोलवून घेतलं आणि राजेशनंही तिच्यावर अत्याचार केले. नयना ओरडत होती, रडत होती, पण तिचा आवाज, तिच्या वेदना ऐकणारं तिथं कोणीही नव्हतं. त्यांनी नयनाकडून तिचं ATM card काढून घेतलं. त्यांनी नयनाकडून कार्डचा पिन नंबर मागितला. नयनानं तो द्यायला नकार दिल्यानंतर योगेशनं तिला पुन्हा चाकूचा धाक दाखवला. नयनाची प्रतिकार करायची शक्ती संपली होती. तिला पिन नंबर सांगितला आणि योगेशनं विमाननगर परिसरातल्या ATM मधून नयनाच्या अकाउंटवरून तब्बल 61,000 रुपये काढले. त्यानंतर योगेश, विश्वास आणि महेश हे तिघजण नयनाला घेऊन फुलगाव फाट्याच्या दिशेनं निघाले. तर राजेश त्याच्या बाईकवरून त्यांच्या मागं गेला. फुलगाव फाट्याच्या दिशेनं जाताना गाडीतही त्या नराधमांनी तिला मारहाण करून तिच्यावर अत्याचार केले. या अत्याचारांमुळे नयनाची अवस्था अर्धमेली झाली होती. फुलगाव फाट्यावर रस्त्याच्या कडेला गाडी उभी करून ढाब्यावरून जेवण आणण्यासाठी योगेश राजेशची गाडी घेऊन गेला, तर विश्वास, राजेश आणि महेश त्याची वाट बघत रस्त्याच्या कडेला थांबले होते. तेव्हाही राजेश आणि महेशनं नयनावर अत्याचार केले. नयना रडून रडून त्यांना आपल्याला घरी सोडण्याची विनंती करत होती. त्याचवेळी एका टवेरा गाडीतून 3 जण जात होते. रस्त्याच्या कडेला उभी असलेली गाडी पाहून त्या गाडीतला एक जण खाली उतरून योगेशच्या इंडिकापाशी आला. गाडीत एक महिला विचित्र अवस्थेत पडल्याचं पाहून त्यांनी या तिघांना जाब विचारला. तेव्हा सिक्युरिटी गार्ड असलेल्या राजेश चौधरीनं ही देहविक्री करणारी महिला असल्याचं त्यांना सांगितलं. तेव्हा ते तिघजण आपली टवेरा घेऊन तिथून निघून गेले. इथं नयना रात्री उशीर झाला तरी घरी परत न आल्यानं तिचा पती अभिजितला काळजी वाटत होती. त्यानं नयनाच्या फोनवर कॉल करून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण तिच्याशी संपर्क झाला नाही. तेव्हा अभिजितनं हडपसर इथे राहणाऱ्या आपल्या बहिणीला फोन करून नयना तिथं आली आहे का याबद्दल विचारलं. त्यानंतर आपल्या मित्रासोबत त्यानं कात्रज बस स्टँडवर जाऊन नयनाचा शोध घेतला. स्वारगेट ते खराडी असं सगळीकडं त्यानं नयनाचा शोध घेतला. अखेर अभिजित आणि त्याचा मित्र नयनाच्या ऑफिसमध्ये गेले. तिथे तिची चौकशी केल्यावर नयना 8 वाजताच ऑफिसमधून निघाल्याचं त्यांना कळलं. तेव्हा घाबरलेल्या अभिजितनं मध्यरात्री 2-2:30च्या सुमारास येरवडा पोलीस स्टेशनमध्ये नयना बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. इथं योगेश आणि त्याच्या तिन्ही मित्रांनी फुलगाव फाट्यावरच्या ढाब्यावर जेवण केलं आणि खेड तालुक्यातील जरेवाडी फाटा इथे ते नयनाला घेऊन आले. नयना, राजेश आणि योगेश जिथं काम करत होते तिथेच कामाला असल्यानं नयनाला जिवंत सोडणं त्यांच्यासाठी शक्य नव्हतं. त्यामुळं नयनाची त्यांनी गाडीतच हत्या केली. तिच्या अंगावरचे दागिने काढले आणि एका निर्जन स्थळी तिचा मृतदेह फेकून दिला. तिची ओळख पटू नये म्हणून योगेशनं तिच्या चेहऱ्यावर दगड घालून तिचा चेहरा विद्रूप केला आणि हे चौघही जण तिथून पसार झाले.
घरी जाण्यासाठी योगेशवर विश्वास टाकणाऱ्या नयनाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. इथं अभिजितनं दाखल केलेल्या तक्रारीवरून पोलीस नयनाचा शोध घेऊ लागले. तेव्हा 8 ऑक्टोबरला पोलिसांना जरेवाडी फाट्यावर एक मृतदेह आढळला. मृतदेहाचा चेहरा विद्रूप असल्यानं पोलिसांनी ओळख पटवण्यासाठी अभिजितला बोलावलं. तो मृतदेह पाहून अभिजितच्या पायाखालची जमीन सरकली. नयनाचे कपडे, घड्याळ आणि इतर वस्तूंवरून हा मृतदेह नयनाचाच असल्याचं अभिजितनं पोलिसांना सांगितलं. नयनाच्या इतक्या क्रूरपणे झालेल्या हत्येची बातमी संपूर्ण राज्यात पसरली आणि एकच खळबळ उडाली. नयनाच्या आरोपींना अटक करण्याची मागणी जोर धरू लागली. अखेर 16 ऑक्टोबर 2009ला येरवडा पोलिसांनी योगेश राऊत, महेश ठाकूर, विश्वास कदम आणि राजेश चौधरी अशा चारही आरोपींना अटक करून त्यांच्यावर अपहरण, अत्याचार, हत्या आणि चोरी अशा विविध कलमांखाली गुन्हा दाखल केला. नयनाचा पती अभिजितनं आपल्या पत्नीला न्याय मिळवून द्यायचं ठरवलं. त्यानं न्यायालयातील लढ्यासाठी 2010मध्ये आपली नोकरीसुद्धा सोडली. या प्रकरणात पोलिसांनी एकूण 37 जणांचे जबाब नोंदवले. अभिजितला न्याय मिळण्याची अपेक्षा असताना सप्टेंबर 2011ला या केसमध्ये आणखी एक ट्विस्ट आला. या केसमधला मुख्य आरोपी योगेश राऊत यानं आपल्या पोटात वेदना होत असल्याचं सांगून आपल्यावर उपचार करण्याची मागणी केली. तेव्हा पोलिसांनी त्याला पुण्यातील ससून रुग्णालयात दाखल केलं. इथं योगेशनं आपल्या भावाकडून पैसे घेतले. एका पोलीस कॉन्स्टेबलला लाच देऊन त्यानं हाताच्या बेड्या सोडवून घेतल्या आणि वॉशरूमला जायचा बहाणा करून 17 सप्टेंबर 2011ला योगेश ससून रुग्णालयातून पळून गेला. यानंतर मात्र वातावरण आणखीनच चिघळलं. पोलिसांच्या नाकाखालून एक गंभीर गुन्ह्यातला आरोपी इतक्या सहज पळून गेल्यानं पोलिसांच्या कारभारावर जोरदार टीका व्हायला लागली. त्यामुळं योगेशला शोधण्यासाठी पोलिसांवरचा दबाव वाढत गेला. ससूनमधून पळाल्यानंतर योगेश आधी हडपसरला आला. तिथून त्यानं सुरत गाठलं आणि मग तो दिल्लीला गेला. त्यानं दिल्लीत नोकरी मिळवण्यासाठी धडपड केली, पण त्याला नोकरी न मिळाल्यानं तो अमृतसरला आला. तिथं तो रवी भल्ला या खोट्या नावानं राहायला लागला. त्यानं याच नावानं आपलं खोटं लायसन्स बनवलं. तिथं तो एका ढाब्यावर नोकरी करू लागला. काही काळानं तो पुन्हा दिल्लीत गेला आणि तिथे एका लॉन्ड्रीत काम करायला लागला. त्यानं आपलं खोटं पॅन कार्डही तयार केलं होतं. इथं पुण्यात पोलीस त्याचा शोध घेत असतानाच या केसचा तपास पुणे क्राईम ब्रँचचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश गोवेकर यांच्याकडे सोपवण्यात आला. गोवेकर आणि त्यांच्या टीमकडून सातत्यानं योगेशचा शोध घेतला जात होता. त्याचे फोन रेकॉर्ड्स किंवा इतर कोणतेही डिटेल मिळत नसल्यानं त्याला शोधणं पोलिसांना कठीण जात होतं. पण तो वेषांतर करून आपल्या घरच्यांना भेटण्यासाठी अधूनमधून पुण्यात यायचा. पोलीस त्याच्या कुटुंबियांवर बारीक लक्ष ठेवून होते. त्याला पकडून देण्यासाठी पोलिसांनी 25,000 रुपयांचं बक्षीसही जाहीर केलं होतं. दिल्ली, पंजाब, गुजरात, मध्य प्रदेश अशा वेगवेगळ्या ठिकाणी तो पोलिसांना चकवण्यासाठी फिरत राहिला. पोलीस या सगळ्या ठिकाणी त्याचा शोध घेत होते. पण एकदा तो शिर्डीत येणार असल्याची टीप पोलिसांना त्यांच्या खबऱ्यानं दिली. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून 8 मे 2013ला योगेश राऊतला पुन्हा अटक केली.
दरम्यान योगेश राऊत, महेश ठाकूर आणि विश्वास कदम या तिघांवर अनेक गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले. तर सिक्युरिटी गार्ड राजेश चौधरी माफीचा साक्षीदार झाला. नयना पुजारीच्या निर्घृण हत्येबद्दल अखेर पुण्याच्या शिवाजीनगर न्यायालयाकडून योगेश, महेश आणि विश्वासला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. पण तरीही नयनाचा पती अभिजित अजूनही आपल्या पत्नीला न्याय मिळवण्याच्या प्रतीक्षेत आहे. नयनाच्या हत्येला 15 वर्ष पूर्ण झाली आहेत, तर आरोपींना फाशीची शिक्षा होऊन 7 वर्ष लोटली आहेत, पण अजूनही नयनाच्या मारेकऱ्यांना फाशी झालेली नाही. शिवाजीनगर न्यायालयाच्या निकालाला आरोपींनी उच्च न्यायालयात याचिका दाखल करत आव्हान दिल्यामुळं हे प्रकरण उच्च न्यायालयात प्रलंबित आहे. दरम्यान अभिजित पुजारींनी दुसरं लग्न केलं असून त्यांना एक मुलगी सुद्धा आहे. पण नयनाच्या आठवणी आपल्याला तिला न्याय मिळवून देण्यासाठी बळ देत असल्याचं अभिजित सांगतात. या खटल्याचा निकाल लवकर लागून आरोपींना फाशी व्हावी यासाठी मी सातत्यानं प्रयत्न करतोय, पण माझ्या हाती निराशेशिवाय काहीही लागलेलं नाही, अशी खंतही अभिजित यांनी बोलून दाखवली आहे. हत्येला 15 वर्ष होऊनही नयनाच्या आरोपींना अजूनही फाशी झालेली नाही. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? ह्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.